वाढदिवसानिमित्त हे वाटप जे केलेले आहे, काय सांगाल याच्या?
आज गुट्टे काका मित्रमंडळ संपूर्ण पदाधिकारी सुशील भैया कांबळे आहेत, सचिन भैया देशमुख आहेत आणि बाकीचे कादर भैया आहेत, बाकीचे पदाधिकारी आहेत, बुरांडे भैया, सर्वांनी आज इतका छान कार्यक्रम केला आहे आज की म्हणजे खऱ्या अर्थाने ज्यांना गरज होती है ना, म्हणजे आपण म्हणतो ना की दिव्यांगासाठी ते आज एकतर स्टेजवर आला होता, तर ते त्यांनी सांगितलं की माझा म्हणजे पहिला म्हणजे मोबाईल, स्मार्ट मोबाईल दिला त्यांना देण्यात आला आणि एक काठी. तर ते म्हणजे पहिलं गिफ्ट आहे म्हणले मला की आज म्हणजे मला देण्यात आलं. आणि बाकीचे जे आहेत तर ते म्हणजे खूप म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे दिव्यांगासाठी जे खऱ्या अर्थाने उपयोग होता त्यांना आणि त्यांनी म्हणजे गरज आहे ते आज वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्वच पदाधिकारी पदाधिकारींचे पण आभारी आहे सर्वांची. आणि आज खूप छान वाटतं की साहेबाच्या वाढदिवसानिमित्त एवढा छान कार्यक्रम राबवण्यात आला आणि साहेबांना पण भरभरून त्यांना म्हणजे सगळ्यांनाच आज म्हणजे मतदारसंघाच्याही बाहेरचे असल्या अस असल्यामुळंही बरेच काही म्हणजे सहभाग त्यांनी नोंदवण्यात आला लोकांचाही, की बरेच ठिकाणी त्यांना मिळालं नव्हतं, त्यांना म्हणजे त्यांनी बऱ्याच वेळेस अर्ज वगैरे केले होते पण त्यांनी मिळालं नाही साहित्य त्यांना. पण यावेळेस त्यांना त्यांच्या आयुष्यातलं पहिलं पहिली वेळेस मिळालं आहे म्हणजे त्यांना सायकल वगैरे आहे, कुणाला काठी आहे, कुणाला स्मार्टफोन आहे. तर मला आज खूप छान वाटायला की त्यांना म्हणजे त्यांना गरज होती आणि आज त्यांना दिव्यांगांना ते साहित्य मिळाले. त्याबद्दल आज मला खूप म्हणजे त्यांना त्यांचा एक त्यांच्यासोबतचा एक आनंद द्विगुणित करण्यात आला आणि साहेबांना असा सर्वांनी भरभरून आशीर्वाद देण्यात यावा.
विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहेत व जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासाठी आपण सहाय्यक साधने वाटप कार्यक्रम ठेवला होता आणि या सहाय्यक साधने वाटप कार्यक्रमात जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना आज आपण काकांच्या वाढदिवसानिमित्त एकंदरीत साडेसातशे जे काही लाभार्थी सिलेक्ट झाले होते त्यामध्ये चार्जिंग बाईक, व्हीलचेअर्स, फोल्डिंग खुर्ची, वॉकर, कमरेचा बेल्ट, मानेचा बेल्ट, स्टिक, अत्याधुनिक मोबाईल तसेच विविध प्रकारचे साहित्य आपण आज माननीय रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण परभणी शहरातील माता भगिनींकरिता होम मिनिस्टर स्पर्धेचं सुद्धा भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमास स्वतः रेखाताई रत्नाकर गुट्टे ताई ह्या उपस्थित झालेल्या आहेत. आणि आपण शहरातील शंभर गरीब होतकरू विद्यार्थ्यांची पॉलिसी काढली होती आणि त्या पॉलिसी पॉलिसीचं सुद्धा वाटप आपण आज रेखाताई गुट्टे यांच्या हस्ते केलेलं आहे. म्हणून आपण हा पूर्ण सप्ताह माननीय कार्यसम्राट आमदार रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम घेऊन साजरा केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.